नमस्कार मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही बातमी आहे लाडक्या बहिणीसाठी. खूपच मोठी बातमी घेऊन आलो आहे आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. लाडक्या बहिणी ज्या प्रतीक्षेमध्ये आहेत ती प्रतीक्षा त्यांची आज संपणार आहे, कारण लाडक्या बहिणीचा रखडलेला हप्ता आजपासून तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा आजपासून होणार आहेत आणि त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. याची माहिती स्वतः महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणीसाठी ही आजची सर्वात मोठी बातमी आहे आणि खूप आनंदाची बातमी आहे. 1500 रुपये मिळणार आहेत आणि ही बातमी जी मी सांगत आहे तुम्हाला ही खरी आहे 100%. तुम्ही विश्वास ठेवा ह्या बातमीवर आणि तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत का, झाले नसतील तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये प्रत्येक सगळ्याच्या सगळ्या महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येतील. सध्या 2100 रुपये काही मिळणार नाहीत तुम्हाला, सध्या 1500 रुपये देण्यात येतील. तर घाबरायचं काम नाही महिलांसाठी. ही आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. स्वतः आदिती तटकरे ज्या मंत्री आहेत महिला बालकल्याण विभागाच्या, त्यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे. तर लाडक्या बहिणींनी लगेच जाऊन बँकेच्या खात्यामध्ये आपले पैसे जमा झालेत का, झाले असतील तर आपल्या सोयीनुसार तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा काढून घेऊ शकता. तुम्ही ते योग्य वापर करण्यामध्ये त्याचा पैशाचा त्या वापर करू शकता, तुम्हाला जिथं गरज आहे तिथे. म्हणजे हे मला काही सांगायची गरज नाही, पण सांगून देतो ते पण, कारण 2100 रुपये म्हटले होते पण 2100 रुपये तर नाही दिले त्यांनी, पण 1500 रुपये द्यायला मिळायला सुरुवात झालेली आहे. 35,000 कोटीची हे आहे तरतूद केलेली आहे राज्य शासनानं ह्या हप्त्यासाठी लाडक्या बहीण योजनेच्या. तर तुम्ही जर या योजनेचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला 1500 रुपयेमध्ये 1500 रुपये अकाउंटमध्ये जमा होतील. ओके, काही डाऊट असतील तुम्हाला, काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.